नमस्कार. शेवटी मधुभाऊंना कळून चुकलेलं असतं की आपण मुलांसोबत खूपच चुकीचं वागतोय. आपण जे काही वागतोय तसं आपण वागलंच नाही पाहिजे. पण मुलं मात्र आपलं काहीच ऐकायला तयार नाहीत. त्यांना असं काहीतरी करायची गरजच काय होती? काय गरज होती त्यांनी स्वतःहून कॉन्ट्रॅक्ट मॅरेज करायची? माझे सायलीवरती हे संस्कारच नव्हते. तेवढ्यात मात्र सायली म्हणते, मधुभाऊ मला फक्त तुम्ही जेलमधून बाहेर पाहिजे होतात, कारण आपल्या बाजूने लढायला कोणताच वकील तयार नव्हता. शेवटी मग मला हा पर्याय निवडावा लागला. पण खरं सांगू का मधुभाऊ, काही झालं तरी अर्जुन सर आणि माझ्या नात्यात एवढं प्रेम झालंय ना की ते प्रेम कधीच कमी होऊ शकत नाही. कारण मी अर्जुन शिवाय अपूर्ण आहे आणि अर्जुन माझ्याशिवाय. तेव्हा मात्र कुसुमताई बोलते, प्लीज मधुभाऊ मुलांना समजून घ्या, तुम्ही असा हट्ट करू नका. तेव्हा मधुभाऊ अचानक खॉटवर बसतात आणि म्हणतात, कुसुम अगं मी काय करू, मलाच कळत नाही कुसुम. खरं सांगायचं तर माझ्या आयुष्याचीच वाट लागले. अगं मला माझ्या उघड्या डोळ्यांनी माझ्या पोरीचं आयुष्य उद्ध्वस्त होताना दिसतंय. अगं मी काय करू? तेव्हा मात्र अर्जुन बोलतो, मधुभाऊ माझ्यावरती विश्वास ठेवा, मी तुमच्या लेकीचं आयुष्य कधीच उद्ध्वस्त होऊन देणार नाही. मुळात जर का तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवलात आणि तुमच्या मुलीचा हात माझ्या हातात दिलात तर बरं होईल. मी कधीच तुमच्या मुलीला अजिबात दुःख देणार नाही, तिच्या आयुष्यात कधीच दुःख येऊच देणार नाही, आनंद आनंदच आणेल. तेव्हा मात्र मधुभाऊ बोलतात, बस झालं, मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा जावई बापू. तेवढ्यात मात्र मधुभाऊ थांबतात आणि म्हणतात, अर्जुन. तेव्हा अर्जुन बोलतो, बस झालं मधुभाऊ, अहो किती रागवणार आहात तुम्ही माझ्यावरती. अहो किती काही झालं तरी मी तुमचा जावई बापूच आहे. मधुभाऊ, मुलं आपल्याच माणसांजवळ ना माफीची अपेक्षा करतात आणि मी तुमच्याजवळून करतोय. प्लीज मधुभाऊ प्लीज असं नका करू. तेव्हा कुसुमताई बोलते, मधुभाऊ प्लीज समजून घ्या हो, मुलांनी चूक केली पण आपण मोठ्या मनाने ती चूक आपल्या पोटात घालूया आणि त्यांना एक नव्याने संधी देऊया. तेव्हा मधुभाऊ बोलतात, अगं मी कितीतरी वेळा त्यांना संधी देईन, पण अर्जुनच्या म्हणजे जावई बापूंच्या घरचं काय? त्यांच्या घरची लोक संधी द्यायला पाहिजेत ना, पण ती देणार आहेत का?
खरं सांगायचं तर मला त्यांचीच काळजी वाटते, काय करावं तेच समजत नाही. त्याच वेळेला अर्जुन बोलतो, मधुभाऊ जसं आम्ही तुमचं मन जिंकलं तसंच आम्ही घरच्यांचं सुद्धा मन जिंकू, पण तुमचा हात तरी आमच्या डोक्यावरती ठेवा. तेव्हा मधुभाऊ बोलतात, अरे माझा हात आहे तुमच्या डोक्यावरती, मला तरी माझ्या पोरीच्या आयुष्याच्या सुखापेक्षा आणखीन काय पाहिजे? माझ्या पोरीचं आयुष्य, माझ्या पोरीचं सुख फक्त तुमच्यात आहे हे मला दिसतंय. माझ्या पोरीच्या डोळ्यातले अश्रूच मला सांगताय. खरं सांगायचं तर सायली तुमच्यावरती मनापासून प्रेम करते, त्यामुळे तुम्ही सायलीला कधीच अंतर देऊ नका. आणि ते सायलीचा हात अर्जुनच्या हातात देतात आणि म्हणतात, जावई बापू मी तुमच्यावरती परत एकदा विश्वास ठेवतोय, माझ्या पोरीला कोणतंच दुःख देऊ नका. तेव्हा अर्जुन बोलतो, तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी सायलीला कधीच कोणतंच दुःख देणार नाही. तेवढ्यात तिथे प्रिया येते आणि प्रिया सायलीचा हात अर्जुनच्या हातातून काढते आणि मोठ्याने ओरडते, तुम्हाला समजतंय का मधुभाऊ तुम्ही काय करताय ते? अहो जरा विचार करा तुमच्या वागण्याचा. या मुलीने तुम्हाला फसवलं, तुमचे संस्कार विसरली, तिने कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं आणि त्याच मुलीचा हात तुम्ही अर्जुनच्या हातात देताय. तेव्हा मात्र मधुभाऊ प्रियाच्या सनसनीत कानाखाली देत म्हणतात, तुला मला शिकवायची काही एक गरज नाही, माझ्या सायलीने काय केलं काय नाही हे मला सुद्धा समजतं, त्यामुळे तू मला सांगायची गरज नाही. तुला फक्त एकच गोष्ट सांगतो, ती म्हणजे आमच्या सर्व गोष्टींपासून तू लांब राहा, परत तुझं थोबाड सुद्धा मला दाखवू नकोस आणि काही झालं तरी सुद्धा यापुढे तू माझ्या समोर येऊ नकोस. एक गोष्ट लक्षात ठेव प्रिया, मला काही कळत नाही का तू हे सर्व मुद्दामून घडवलंस? मला सर्व कळतंय प्रिया, हे सगळं कारस्थान तू मुद्दामून केलंस. मला खरंच तुझ्या या कारस्थानांचा खूपच कंटाळा आला. अगं का तू प्रत्येक वेळेला सायलीच्या सुखाआड येतेस? तेव्हा प्रिया म्हणते, हे बघा मी तिच्या सुखाआड कधीच आली नाही. अर्जुन जवळ माझा साखरपुडा होणार होता, त्या दिवशी ही सायली याच्यासोबत लग्न करून माझ्या समोर आली. त्याच वेळेला मी ठरवलं हिला उद्ध्वस्त करायचं. खरं सांगायचं तर माझी इच्छा सुद्धा नाही या मुलीच्या समोर उभं राहायची, पण आता मात्र बस झालं. आता मात्र मला या मुलीसोबत कोणताच संबंध ठेवायचा नाही. या मुलीला लवकरात लवकर मला अर्जुनच्या आयुष्यातून बाजूला करायचं आहे. तेव्हा मात्र अर्जुन प्रियाचं सनसनीत थोबाड फोडत म्हणतो, एक मिनिट, एक गोष्ट कायम लक्षात ठेव, ती म्हणजे माझ्या आयुष्यातून मिसेस सायलीला तू नाही बाजूला करू शकत, कारण मी फक्त फक्त मिसेस सायलींचा आहे आणि कायम त्यांचाच राहणार. तेव्हा सायली प्रियाला म्हणते, प्रिया त्या दिवशी तू जे काही वागलीस ते चुकीचंच वागलीस, पण खरं सांगू का, त्यासाठी तुझे आभार. खरंच मनापासून मी तुझे आभार मानते, कारण एवढे दिवस जे सत्य लपून होतं ते फक्त तू समोर आणू शकलीस, नाहीतर खूपच मोठा घोटाळा झाला असता. आता मात्र मला खूप आनंद होतोय, कोणतंच दडपण माझ्या डोक्यावर नाही. आता मी माझ्या घरातल्यांची मनं जिंकायला तयार आहे. आणि एक गोष्ट म्हणजे मधुभाऊंनी स्वतः माझा परत एकदा हात अर्जुन सरांच्या हातात दिलाय आणि हे जरी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज असलं ना तरी सुद्धा हे नातं मी अगदी मनोभावे जपलंय. त्यामुळे तू कितीही प्रयत्न केलास तरी हे नातं आमच्या विरुद्ध तुटू शकत नाही. तेव्हा मात्र प्रियाला खूप राग येतो आणि प्रिया सायलीवरती हात उचलणार तेवढ्यात अर्जुन तिचा हात धरतो आणि अर्जुन प्रियाला बोलतो, प्रिया बस झाला, बस झालं. तन्वी तुझं खूप काही ऐकून घेतलं, तुला खूप संध्या दिल्या, तरी सुद्धा तू आमच्या आयुष्यात लुडबुड करतेच आहेस. अगं निघ आता आमच्या आयुष्यातून. माझा तुझ्यावरती कधीच प्रेम नव्हतं आणि कधीच नसणार आहे. मुळात मला तुझ्याशी कोणता संबंध ठेवायचा नाही. आताच्या आता तू चालतं पड, नाहीतर तुझी सगळी थेरं मी रविराज सरांना म्हणजे सिनियरला सांगेल आणि मग सिनियर काय करेल हे तुला माहितीच आहे. त्यामुळे तू आत्ताच्या आता इथून निघून जा. तेव्हा मात्र प्रिया अर्जुनला बोलते, अर्जुन तू हे बरोबर करत नाहीस. अर्जुन तू फक्त माझा आहेस, त्यामुळे तुला माझ्या सोबतच राहायचं आहे. तेव्हा अर्जुन बोलतो, नाही, मी तुझा कधीच नव्हतो आणि कधीच मी तुझा होणार सुद्धा नाही. मी कायम आणि कायम फक्त आणि फक्त मिसेस सायलींचा आहे आणि कायम मिसेस सायलींचाच राहणार. जग इकडचं तिकडे झालं तरी सुद्धा तू आता माझ्या समोरून चालती पड, नाहीतर तुझी अवस्था खूपच बिकट होणार आहे. अस्मिताईने तुला साथ दिली ना, अस्मिताईचं काय करायचं ते मी बघणारच आहे. तिला सुद्धा नक्की शिक्षा भेटणार. त्यावेळेला सायली बोलते, हो अर्जुन सर, अस्मिताताईंना आता त्यांची जागा दाखवायला पाहिजे, कारण आपल्याच घरात राहून जर का त्या आपल्यावरतीच जळत असतील, आपल्यावरती संकट आणत असतील तर त्यांना त्यांच्या नवऱ्याकडे पाठवलंच पाहिजे. मी असं म्हणत नाही की ते त्यांचं घर नाही, ते त्यांचं घर आहे, पण त्यांनी चार दिवस येऊन राहावं. पण असं राहिलेलं मी पसंत करणार नाही. यापुढे सायली जशास तसं वागणार. आधी ही सायली सगळ्यांच्या मनाचा विचार करायची, पण आता मात्र नाही. आता मात्र तिला तिचा संसार वाचवायचा आहे आणि तिच्या संसारासाठी तिच्या घरच्या माणसांना एकत्र आणायचं आहे आणि म्हणूनच ही सायली प्रयत्न करणार. ही सायली एकेकाला त्यांची लायकी दाखवणार. आता मात्र सायली आणि अर्जुन परत एकदा मैदानात उतरणार आणि ते जिंकण्यासाठीच, हरण्यासाठी नाही. आणि जो जो त्यांच्या मध्ये मध्ये यायचा प्रयत्न करेल त्याला त्याला ते चांगलेच तुडवणार. आता तुम्ही बघा तुमची अवस्था काय करते ती. तेव्हा मात्र चांगलाच धक्का प्रियाला बसलेला असतो. प्रियाच्या तोंडातून एकही शब्द फुटत नसतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मधुभाऊंनी अर्जुन सायलीला साथ देऊन योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.